तुका झालासे कळस, लेखिका सौ मीना अनिल चव्हाण. सुंदर मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असलेलं हे पुस्तक, किंमत फक्त रुपये 50. लोक आजारी पडले की डॉक्टरकडे जातात, पण बरे झाल्यानंतर मात्र देवाला नमस्कार करतात. देवामुळेच आपण वाचलो असंही म्हणतात. काही जण म्हणतात नशिबानं वाचलो. प्रत्यक्षात आज अनेक बाबा बुवा आजारी पडले की मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये, काही वेळा परदेशात जाऊन ट्रीटमेंट घेतात आणि स्वतः मात्र त्यांनी लोकांना सांगत असतात की योगासनामुळं किंवा या मंत्रतंत्रामुळं, दैवी शक्तीमुळं लोक बरे होऊ शकतात. काही बुवाबाबांनी तर मोठमोठे हॉस्पिटलसुद्धा चालवलेली आहेत. हे जग निसर्ग नियमानं चालतं, प्रारब्धामुळे नव्हे, हे संत तुकारामांना ठाऊक होतं. ते म्हणतात, वैद्य वाचवती जीवा तरी कोण ध्याते देवा, काय जाणो कैसी परी प्रारब्ध ते ठेवू उरी. नवसे कन्यापुत्र होती तरी का कारणे लागे पती. नवसानं पोरं होत असती तर तुम्हाला नवरा करायची गरजच नाही, असा रोखठोक सवाल संत तुकारामांनी त्या काळात सांगितला. आणि जग निसर्ग नियमानं चालतं, देवधर्मावर मंत्रतंत्रावर नव्हे, हे त्यांनी यात स्पष्ट सांगून ठेवलेलं आहे. पुस्तकासाठी संपर्क करा अनिल चव्हाण, 195 ए वॉर्ड, शिवाजी पेठ, कोल्हापूर. या पुस्तकाची किंमत रुपये 50 अधिक पोस्टेज आणि 10 प्रती घेतल्या तर मात्र पोस्टेज त्याला माफ आहे.